राजुरा नवीन बसस्थानक निर्मितीचे काम संथ गतीने. मागील काही महिन्यापासून राजुरा येथील नवीन बस स्थानक निर्मितीचे काम सुरू आहे. मात्र कंत्राटदाराच्या दुर्लक्षितपणामुळे अतिशय संथ गतीने काम सुरू आहे. भाऊबीज निमित्त प्रवाशांची मोठी गर्दी बसस्थानकावर पाहायला मिळते. राजुरा बस स्थानक निर्मितीचे काम गेल्या काही महिन्यापासून सुरू आहे. हे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्यामुळे बसेससाठी जागा पुरेशी उपलब्ध नाही. प्रवाशांना बसण्याची सुविधा नाही. झाडाखाली व पानटपरीवर बरेच प्रवासी आसरा घेतात. बसेस जागेअभावी मुख्य रस्त्यावरच कडेला थांबतात. त्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन रस्ता पार करावा लागतो. बसस्थानकासमोरच खाजगी वाहने, ऑटोचालक यांची प्रचंड गर्दी असते. कशाही पद्धतीने वाहने फिरत असतात. यावर वाहतूक पोलिसांचे हे नियंत्रण नाही. त्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन बसस्थानकावर गाडी शोधावी लागते. नवनिर्मित बसस्थानकाचे काम जलद गतीने करण्यात यावे, अशी मागणी प्रवाशांनी केलेली आहे.